मी अरुण घोडके, शिवचिंतन. आज शिवजयंती. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चारशे वर्षांच्या गडद पारतंत्र्याच्या काळात शिवरायांच्या रूपाने शिवसूर्य उगवला. त्यामुळेच विषमता, जातीयता, दुःख, दारिद्र्य याचा अंधार नाहीसा झाला. शिवरायांनी बुद्धिजीवी आणि श्रमजीवी रयतेला स्वराज्य कार्यास जुंपले. खडतर परिश्रम आणि तीव्र इच्छाशक्तीच्या बळावर स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांच्या अंतःकरणात गोरगरीब रयतेसाठी अखंडपणे स्नेहधार सदैव पाझरत होती. तसे पाहता शिवचरित्रामध्ये मंत्राचे मांगल्य आणि संस्काराचे सामर्थ्य आहे. शिवरायांच्या केवळ एका वाक्याने मावळ्यांची मने थरारली आणि ते म्हणजे हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. मानवता हाच शिवचरित्राचा आत्मा आहे. शिवरायांच्या नेतृत्वातच मुळी अलौकिक बुद्धिमत्तेची चमक होती आणि संकल्पसिद्धीची धमकी होती. शिवरायांनी आपल्या प्रज्ञा प्रतिभेतून स्वयंपूर्ण व समर्थ स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यातही उतरवले. मावळ्यांना अक्षरांचा गंध नव्हता, पण त्यांच्या वागण्याला शहाणपणाचा सुगंध होता. शिवरायांनी यामुळेच संवेदनशील मावळे निर्माण केले. ही त्यांची वाक्य काळजाला भिडत असत. परोपकाराच्या रासी उदंड घडते जयासी, तयाशी गुण महत्वाशी तुलना कैशी. आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.